उद्घाटन साधू संतांच्या कृपेने आई हे उद्घाटन झालं उद्घाटना सन्मान्य जालना आणि छत्रपती संभाजीनगर चे खासदार साहेब सन्मान डॉक्टर कल्याण साहेब यांच्या अध्यक्षाला उद्घाटन झालं संत मंतांच्या कृपेने आज सकाळपासून गडगंजी अशी भीड ह्या हातीलवर लोकांची वर्दळ आहे मेन रस्ता असल्या कारण आणि विशेषतः वारकरी संप्रदायच एक फलित त्यांनी जोपासलेलं आहे की जो वाळकरी असेल त्याला कसे औषधी देतील त्याला एवढं कसे देतील पत्ते ह्या लोकांनी पाळल्याला विशेषतः ऋषी लहाने हा सतार पिंपरी फुलंब्री तालुक्यातील एक विद्यार्थी होता आणि धनंजय बांबडे हाही एक संभाजीनगर उद्योगाच्या आलं पण त्यांनी उद्योग दुसऱ्याकडे काम न करता स्वतःच आपण उद्योग तयार करून लोकांच्या हाताला काम कस देईल हे माध्यम त्यांनी अवलोकन केलं हरिभक्त जगन महाराज हे चेअरमन नारायणराव आहेत सरपंच पवार साहेब होते स्वभानाथ पाटील सर्फे तालुका अध्यक्ष उद्धव सेना ही ये मंडळी येते आणि सर्व वारकरी संप्रदाय सर्व पक्षाच्या सर्व समाजाच्या वतीनं या लेकरांना यांचा उद्योग मोठा होऊन भरभरीत का आणि दुसऱ्या लोकांनी ती चालना घेऊन प्रेरणा घेऊन आपण स्वतःचा उद्योग उभा करू अशी सर्वांच्या वतीनं आणि आपण मीडिया बांधवांच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो आणि धामतो रामकृष्ण हरी सर आमच्याकडे असं विशेष म्हणजे आमच्याकडं आम्ही म्हणजे कोळशावर बनवतो सर्वप्रथम म्हणजे काय आजकाल गॅसवर बाकी पदार्थ बनताय आम्ही त्याच्या कोळशावर बनवतो जसं गावाकडच्या पद्धतीनुसार आम्ही कोळशावर बनवतो हायजेनिक बनवतो प्लस बरोबर व्हेज बनवतो आमच्याकडे व्हेज असतं वारकरी लोकांसाठी जे नॉनव्हेज व्हेज आम्ही बनवलं आमच्याकडे व्हेज असतं व्हेज आम्ही एकदम हायजेनिक पद्धतीने बनवतो पूर्ण त्याचे भांडे वगैरे पाणी वगैरे पूर्ण स्वच्छ प्रकारे बनवतो काही नाही काही मिक्सिंग होते बरेच ठिकाणी हॉटेलमध्ये काय मिक्स मिक्समध्ये असतं पूर्ण व्हेज नॉनवेज म्हटल्या पूर्ण मिक्स लोकांची भावना झालेली आहे वेज नॉनवेज म्हटलं की मिक्स मध्ये असतं आमचा तसा प्रकार नाही आम्ही पूर्ण वेगवेगळे सेपरेट भांडे वगैरे पूर्ण नाव वगैरे टाकून बनवलेले पूर्ण जेचे भांडे तेच असतं आमच्याकडे त्याच्या आमच्याकडे स्पेशलिटी ती एक कस्टमरला कस्टमरला म्हणजे विशेष म्हणजे आमच्याकडे हायजेनिक आवडली टेस्ट आवडली आणि स्वतः म्हणजे आमच्याकडे खूप नाही आम्ही स्वतः आम्ही स्वतः दोन्ही मालक आहे आम्ही आम्ही स्वतः कुकिंग करतो स्वतः बनवतो आणि स्वतः प्रॉपर त्या गोष्टी मध्ये लक्ष देतो त्याच्यामुळे कस्टमर आमच्याकडे जास्त प्रकारे हे होत आहे असं आहे हा मसाले मसाले वगैरे सर आम्ही स्वतः हाताने स्वतः प्रॉपर आम्ही होम मेड वगैरे बनवतो सर पूर्ण तो तो, तांगला, तांगला तेल वगैरे आम्ही सोयाबीन तेल जमिनीचं वापरतो चांगलं चांगल्या प्रकारचं ब्रँडेड तेल वापरतो आम्ही लोकांचं तेल वगैरे हो काही वापरत नाही पाणी वगैरे पूर्ण लोक ब्रँडेड आहे पूर्ण ही आता आमची तिसरी शाखा आहे मेन शाखा आमची पहाडे कॉर्नरला आहे छत्रपती संभाजीनगर मध्ये आणि असं ही देव मध्ये दोन तीन नंबरची शाखा आहे आणि दोन नंबरची शाखा शिवाजी शिवाजीनगरला आहे अशा प्रकारे आमच्या अजून शाखा भरपूर वाढणार आहे जेणेकरून आपला मराठी माणूस पुढे जाणार या उद्योगामध्ये आणि प्रत्येकाला रोजगार भेटणार आमच्या या उद्देशानं आम्ही या शाखा वाढवतोय प्रत्येकाला प्रोत्साहन करतोय की बाबा तुम्ही या आमच्याकडे या शिका आणि आम्ही तुम्हाला मदत पण करू जे लागले आम्ही स्वतः मदत करू तुम्हाला रोजगार पण भेटेल आणि सगळ्या गोष्टी आम्ही प्रॉपर तुम्हाला सगळ्या गोष्टी हे करून देऊ टेस्ट बिर्याणी असं माध्यम आहे की या बिझनेस मध्ये बिर्याणी क्षेत्रामध्ये आपला माणूस नाहीये त्यामध्ये काय त्याच्यामुळे आम्ही हा व्यवसाय निवडला टेस्ट आणि टेस्ट ची नाव असं दिलं केलं की जेणेकरून काही प्रॉपर आम्ही या गोष्टी घडू टेस्ट टेस्टी बिर्याणी नावाला टेस्ट लोकांपर्यंत पोहोचू हा स्टुडंट आणि युवा पिढीला असं आहे की त्यांनी काय ते आजकाल स्टुडंट लोक युवा पिढी आहे ती बेरोजगार फिरत आहे त्यांनी काय ना थोडं या या क्षेत्रामध्ये फिरल्यापेक्षा या क्षेत्रामध्ये उतराव असं म्हणणं आहे माझं त्यांच्यासाठी महाराष्ट्र में आके कम से कम अट्ठाईस साल हो गया मेरे को और औरंगाबाद में अठारह साल हो गया संभाजी नगर में यह भी ये लोगों को सबको मिलके मैं अभी इतना कर रहे हाँ तो। नहीं मैं नौकरी से कम से कम अठारह साल से अभी बिजनेस से अभी तीन साल से उतरा हुआ इतना ही बताऊंगा ऐसे रोजगार ऐसे ही मिल जाते का एक बार सीख लो अपन भी आपको क्या मदद करने का तो कर देंगे बस नहीं কারণ মিত্রে খালি খুব ছান বিরিয়ানি একদম মস্ত খুব ছান জ্ঞানেশ্বর নারায়ণ শিধে हो घेतलाय ना, ना। काहीतरी इतरांपेक्षा काहीतरी वेगळं आहे काहीतरी पळशावरती बनवली जाते बाकीचे टेस्ट मध्ये या टेस्ट मध्ये फरक आहे मी सिटी मधल्या भरपूर बिर्याणी खाऊ खाल्लेलं आहे या बिर्याणी वरील त्या बिर्याणी मध्ये काहीतरी खासियत आहे फक्त लोकांना सांगेल की एकदा या टेस्ट करा तुम्हाला नक्की आवडेल माझं नाव विशाल पाटील मी बँकेत आहे टेस्टी बिर्याणीच आम्ही नाव ऐकून आलेलो आहे आणि टेस्टी बिर्याणी खूप प्रसिद्ध आहे आणि भरपूर लोक याचा स्वाद घेत आणि आम्ही पण भरपूर व्हेज टेस्ट घेतलेली आहे आणि एक नंबर टेस्ट आहे आणि व्हेज आणि नॉन व्हेज हे दोन्ही बनवल्या जातं पण वारकरी संप्रदायासाठी हे वेगळं बनवलं जातं आणि नॉन व्हेज हे वेगळं बनवलं जातं टेस्ट एक नंबर वाट वैशिष्ट्य म्हणजे कोळशा पोल्षा, हो पोळशावर बनवलेली आणि एक पेश पेशियल मसाला त्यांनी वापरलेला आहे खाण्याबद्दल तुम्ही एक वेळ आवश्यक भेट द्या आणि त्याची एक स्वाद घ्या आणि साथ हो हो मी बिर्याणी टेस्ट केली आहे खूप छान अशी टेस्ट आहे आणि ही बिर्याणी खाल्ल्यामुळे पोटालाही त्रास होत नाही यात प्रकारचे केमिकल वगैरे काही नाही आणि आणि चविष्ट आहे मी व्हेज बिर्याणी खाल्लेली आहे खूप छान टेस्ट आहे अगदी सगळ्यांपेक्षा वेगळी टेस्ट आहे यांची आणि छान वाटते व्हेज बिर्याणीमध्ये पुलाव ते शेंगा बटाटे खूप अशा खूप साऱ्या गोष्टी माझं गल्ली गणित मी फोटोग्राफर आहे मी इथून जात होतो इथं ओपनिंग पाहिली यांची तर टेस्ट करावं म्हणणार खूप छान टेस्ट होईब प्रेस <laughs> द बेल आयकन नेवर मिस अन अपडेट